श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे सहासष्टाव्या भागाचं मी पठण करीत आहे. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील दिनांक दहा जून एकोणीसशे एकोणनव्वद रोजी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांनी सद्गुरू सत्संग मंडळ पुणे येथे दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपल्या सत्संगासाठी आशीर्वाद देत आहे. मागच्या वेळेला आपण आशीर्वाद द्यायला सुरुवात केली, बहुतेकांनी तो श्रवण केलाच असेल, पण ज्यांना अपरिहार्य कारणास्तव हजर राहता आले नाही त्यांनी तो आशीर्वाद पुन्हा ग्रहण करावा, म्हणजे पुढचे काय सांगितले आहे ते समजेल. कित्येक वेळेला अपरिहार्य कारणास्तव मनुष्य हजर राहू शकला नाही ही गोष्ट निराळी असू शकते, पण जास्तीत जास्त त्या आशीर्वादासाठी आपण हजर राहिलेच पाहिजे असा प्रत्येकाने नियम करा, तरच मला आशीर्वाद देणे सोपे जाईल. ह्या सत्संग बैठकीला आपण सर्वांनी उपस्थित राहिले पाहिजे, म्हणजे मला आपोआप आनंद मिळतो. तुम्ही म्हणाल, असं कसं महाराज, की तुम्ही तर नगरला असता आणि आम्ही पुण्याला असतो. पण असं नाही, हे सूत्र तुम्हा लोकांच्या लक्षात येत नाही. जे आशीर्वाद देतात त्यांना बहुतेक सगळे माहिती असते आणि ही एक मोठी गुरुपरंपरा तुम्हा लोकांना लाभली आहे. आजकाल बाहेर जे गुरु पाहायला सापडतात ते परंपरेचे जरी असले आणि नसले तरी सर्वांना ती शक्ती प्राप्त झाली आहे असे मला वाटत नाही. तेव्हा या सत्संगाच्यासाठी, हे आशीर्वाद ऐकण्यासाठी, हे आशीर्वाद घेण्यासाठी तुम्ही लोकांनी अवश्य हजर राहायला पाहिजे. कारण ही जी दिव्य अनुभूती आहे, ही दिव्य अनुभूती आपण ज्या मानाने आहोत त्या मानाने ही जरी श्रेष्ठ असली तरी या अनुभवाला यायला, ती घेण्याला आपण पात्र ठरावे लागतो. आणि हे पात्र ठरताना किंवा पात्र होताना मधला काळ असा बराच जातो. काही लोकांच्या अशा कल्पना असतात स्वतःबद्दल की मी आज अनेक वर्ष सत्संगाला जातो, आशीर्वाद ऐकतो, आशीर्वाद घेतो, पण काही गोष्टी अजून आमच्या मनासारख्या होत नाहीत. एक अत्यंत महत्वाचे म्हणजे असे की आपलं काम सफल व्हावे म्हणून आपण या ठिकाणी येतो अशी भावना करू नका, किंवा आपले काम झालेच पाहिजे म्हणून आपण सत्संगासाठी येतो, गुरूंकडे जातो असा मुळीही भाव ठेवू नका.
आपले एक कर्तव्य आहे. आपल्याला भाग्यशः गुरु परंपरेचे गुरु लाभल्यामुळे आणि त्यांची सेवा करणे, त्यांचे आशीर्वाद ऐकणे, घेणे हे आपले मुख्य कर्तव्य आहे. कारण अशा काही गोष्टी असतात की तुमच्या शक्तीच्या मानाने त्या तुम्हाला समजत नाहीत. पण आमचे प्रत्येकावर लक्ष आहे, प्रत्येकावर प्रेम आहे आणि प्रत्येकाच्या पाठीशी त्याच्या त्याच्या भक्तीप्रमाणे शक्ती पण आहे. आपल्या ठिकाणी आपल्याला जो काही उणेपणा वाटतो तो आपलाच दोष आहे, तो गुरूंचा किंवा देवाचा दोष नाही. आणि देवाची सेवा करणे हे आता महत्त्वाचे लक्षण आहे. आपल्याला त्यातून आनंद मिळतो की नाही, आपली कामे होतात की नाही याचा विचार तुम्ही लोक करूच नका. तर तुम्ही अधिक विचार कशाचा करा की आमच्या हातून देवाची सेवा कशी होईल, आमच्या हातून आमच्या गुरूंची सेवा कशी होईल. त्यांचे दोन शब्द ऐकल्यानंतर त्यांचे जे आशीर्वाद आपल्याला मिळालेले आहेत त्याचे आपल्याला चिंतन कसे करता येईल, असे ज्या वेळेला तुम्ही आपोआप करायला लागाल त्यावेळेला आमची शक्ती म्हणा, देवाची शक्ती म्हणा, तुमचं काम ते बरोबर करायला लागेल. कित्येक लोकांना या त्यांच्या अज्ञानाने असे वाटते की आपल्याला काही अजूनही प्राप्त होत नाही, आपल्याला जे काही समजत नाही हा विचार करायचे आपल्याला काहीही कारण नाही. भगवंताचे असे लक्षण आहे की जो ज्या पद्धतीने त्याला भजतो त्याप्रमाणे तो त्याला देतो. याचा अर्थ हाच आहे की आपण निसंशय मनाने भक्ती करणे म्हणजे आपल्याला जे प्राप्त व्हावे, जे आपल्याला मिळावे असे वाटते ते त्याच्या कृपेने मिळालेच पाहिजे आणि आमचे आशीर्वाद म्हणजे आमची शक्ती तुम्हा लोकांच्या पाठीशी असते. अशी कित्येक उदाहरणं असतात की काही लोक अपघातातून वाचलेले असतात, काही लोक संकटातून वाचलेले असतात. ते आले म्हणजे ते आम्हाला येऊन सांगतात की तुमच्या आशीर्वादाने महाराज ह्या गोष्टी होऊ शकल्या, नाहीतर अशक्य होते. याचा अर्थ असा आहे की आम्ही तुमच्याबद्दल सतत चांगले चिंतित असतो आणि अशा तऱ्हेने आम्ही चांगले चिंतित असल्यामुळे, चांगले आशीर्वाद देत असल्यामुळे तुम्हा लोकांच्या पाठीमागे ती शक्ती येते. ती शक्ती आपल्या पाठीमागे राहावी, ती शक्ती आपल्या अनुभवाला यावी, याकरिता आपण आपली योग्यता वाढवावी लागते. प्रत्येकाला असं वाटतं की आमची योग्यता फार मोठी आहे, पण मुळात ते तसं नसते. आपली योग्यता जर आपण मोठ्या संकटातून वाचू शकलो किंवा आपल्यावर आलेला दुर्घट प्रसंग बाजूला होऊ शकला तरच ती आपली योग्यता किंवा ती शक्ती ही आपल्या पाठीशी आहे. तेव्हा स्वतःला कोणी मोठे न समजता भगवंताची सेवा करा. तुम्ही कुठलाही नेम करा, पण त्या नेमाला धरून राहा.
भगवंताचे रूप असे आहे की ज्या वेळेला तुम्ही त्याची अनन्य भावे सेवा करायला लागाल त्यावेळी तो परीक्षा पाहतो. ही गोष्ट खरीच आहे. ती तुम्हा लोकांचीच पाहतो असे नाही, तर आमची सुद्धा पाहतो. पण ज्या वेळेला तो परीक्षा पाहायला लागतो तेव्हा आपण कुठेतरी लायक झालेलो असतो, म्हणून तो परीक्षा पाहत असतो. लोकांचा समज असा आहे की तो परीक्षा पाहतो म्हणजे तो उगाच त्रास देतो. उगाच त्रास देत नाही. ज्या वेळेला तो आपला अंत पाहायला लागतो त्यावेळी त्याने आपल्याकडे कुठेतरी पाहिलेले आहे, आपण आहोत हे त्याच्या लक्षात आहे. तेव्हा तो जी परीक्षा पाहिल त्या परीक्षेला हमखास उतरा. आपण दृढभाव कुठेही कमी करू नका. जर आपला दृढभाव कमी झाला तर आपण त्या सेवेला सुद्धा पात्र नाही असा त्याचा अर्थ होतो. माणसाच्या जीवनामध्ये पैसा मिळणे, पैसा असणे हे सर्वस्व नव्हे, तर माणसाच्या जीवनामध्ये अतिशय शांतता येणे, मनाला आनंद मिळणे, त्या आनंदातून कुठलाही विकार उत्पन्न न होणे हीच खरी भगवंताची कृपा आहे. आणि या कृपेला पात्र ठरण्यासाठी आपल्या मनामध्ये ईश्वराविषयी अनन्य भाव असावा लागतो. जसं गुरुचरित्रामध्ये ज्यावेळी स्वामी महाराज गुप्त झाले त्यावेळी त्यांनी एक वाक्य वापरले, हे गुरुचरित्र दिननिशी वाचणाऱ्या सर्व मनोकामनांची पूर्ती होईल. याचा अर्थ असा होत नाही की रात्रंदिवस तुम्ही गुरुचरित्र वाचित राहा म्हणजे तुमची मनोकामना पूर्ण होईल. तर हे गुरुचरित्र दिनिनिशी म्हणजे कधीही न चुकता वाचतो आणि वाचताना सुद्धा निसंशय मनाने राहतो, त्याचीच मनोकामना पूर्ण होईल. तेव्हा तुमच्या गुरूंचे आशीर्वाद तुम्ही अनन्य भावाने स्वीकारले पाहिजेत, त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. काही गोष्टी अशा असतात की त्या प्रयोगाने सिद्ध करता येतात. काही लोकांना प्रयोगाची एक सवयच लागलेली असते की प्रयोगाने सिद्ध झाले तरच हे खरे. पण प्रत्येक गोष्ट प्रयोगाने सिद्ध होत नसते. उदाहरणार्थ प्रेम, माया, दया, वैराग्य हे प्रयोगाने सिद्ध होणारे प्रयोग नव्हेतच. उद्या एखाद्याचे प्रेम आहे प्रेम आहे म्हणून त्याला प्रयोग कशाला पाहिजे? ती वस्तुस्थितीच आहे. तशी ही भगवंताची भक्ती आपल्यापर्यंत पोचायला आपल्याला भाग्यशः माध्यम आपले गुरु आपल्याला मिळालेले आहेत. त्यांच्याद्वारे ती शक्ती आपल्याकडे येते. तुमच्याकडे पाहून परमेश्वर तुम्हाला शक्ती देतो असे मला वाटत नाही, तर तो जो तुमच्यावर दया करतो, तुमच्यावर प्रेम करतो, तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण करतो, त्याला गुरु माध्यम असावे लागते आणि त्याच्याद्वारे ते मग तुम्हापर्यंत पोचते. हे पॉवर हाऊस सारखे आहे. पॉवर हाऊस हे जरी अत्यंत उच्च दर्जाचे असले तरी त्यामध्ये निरनिराळे सबस्टेशने असतात आणि त्याद्वारे वीज आपल्याकडे येते. एकदम पॉवर हाऊसमधून वीज आपल्याकडे येत नाही, त्याचा एक भाव मनामध्ये जर आपण असा ठेवला आणि भगवंताला अनन्य भावे जरी नमस्कार केला तरी तो पुरेसा आहे. तेव्हा तुम्ही हे सर्व लोक श्रद्धेने आचरण करीत चला. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. श्री गुरुदेव दत्त.